आज आपल्याला स्मरणशक्तीचा खेळ घ्यायचा आहे. कशाचा खेळ घ्यायचा आहे? हा, स्मरणशक्ती म्हणजे काय की आपण आठवायचं, पाहिलेलं आठवणे किंवा वाचलेलं आठवणे किंवा पाहिलेलं आठवणे. ह्याच्यामध्ये स्मरणशक्ती या खेळामध्ये आपल्याला पाहिलेलं आठवायचं आहे. आपण काय करणार आहोत, तुम्ही सर्वजण आता मी काही वस्तू टेबलावर ठेवलेल्या आहेत. हां, टेबलावरील वस्तू तुम्ही पाहायच्या आहेत, पाहायच्या आहेत आणि पुन्हा बाहेर येऊन रांगेत बसून त्या वस्तूंची नावं लिहायची आहेत. जे सर्वात जास्त वस्तूंची नावं लिहील तो या स्मरणशक्ती या खेळाचा विजयी असेल. सर्वांना समजलंय? सर्वांना समजलंय का? आता करायचा सुरू खेळ आपण. आता पहा काय करायचंय आपल्याला, ऑफिसमध्ये जायचंय, छान लांब उभा राहून वस्तू पाहायच्या आहेत आणि बाहेर येऊन रांगेत बसून त्या वस्तूंची नावं लिहायची आहेत. आ, कळालं का सगळ्यांना? सगळ्यांनी वस्तू पहा आणि बाहेर जाऊन आपल्याला वस्तूंची नावं लिहायची आहेत. नीट एक मिनिट फक्त वस्तू पाहायच्या आहेत आणि त्यांची नावं आपल्याला बाहेर जाऊन वहीमध्ये लिहायची आहेत. जो सर्वात जास्त वस्तूंची नावे लिहील तो या स्मरणशक्ती खेळाचा विजयी असेल. पाहिल्या सगळ्यांनी वस्तू? सगळ्यांनी पाहिल्या का? सगळ्यांनी पाहिल्या? हां, चला तुम्ही आता ना वस्तूंची नावं लिहायला तयार आहेत? आणि चला चला मग आता बाहेर जाऊन वस्तूंची नावे लिहा. चला सगळे रांगेत बसा, आपापल्या वर्गाच्या रांगेत नावं लिहायची. हा, तुम्ही काय काय वस्तू पाहिल्या त्यांची नावं लिहायची. हा, चला लिहा नावं. श्रेयाने 20 पैकी 20 वस्तूंचे नावं लिहिलेत. छान, खूप छान, खूप छान.